आपल्याला सांगायला निश्चितपणाने आनंद वाटेल की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे अनेक वर्ष अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडण्याच्या दृष्टीनं असेल, त्या प्रश्न चव्हाट्यावर किंवा पार्लमेंटच्या व्यासपीठावर मांडायचा विषय असेल किंवा अधिकाऱ्यांच्या चर्चेत असेल किंवा मंत्र्यांच्या चर्चेत असेल, असे विषय ला गती द्यायचं काम गेल्या 3 महिन्यापासून माझं चालू आहे. मला सांगायला निश्चितपणाने या रस्त्यांचे जे महामार्गाचे जे प्रश्न आहेत, प्रमुखतः मग घोटी ते गेवराई रस्ता असेल किंवा तो फोर लेनिंग करायचा असेल किंवा याप्रमाणे तोलार खिंडमधून मुंबईजवळ आणायचा असेल किंवा या सर्व गोष्टींच्या दृष्टीनं सुरुवात केलेली आहे, पत्रव्यवहार झालेला आहे. लोकसभेमध्ये भाषणं करून प्रश्न मांडून देखील शासनाला, केंद्र सरकारला विचारलेला आहे. आणि प्रमुखतः रस्त्यांचे जे महामार्गाचे प्रश्न आहेत, जसे सावळीविहीर ते वडगाव पान हा जो राज्य शासन स्टेट हायवे आहे झगडे फाटा, तो हा रस्ता देखील NH national हायवेकडे घेण्यात यावा आणि या रस्त्याला महामार्गाला जोडण्या दृष्टीने हा रस्ता देखील किती महत्त्वाचा आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये ज्या अनेक गाड्या बंद करण्यात आलेल्या आहेत त्या परत सुरू कराव्यात. नवीन या संबंधाच्या ज्या पूर्वीच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्याचा सर्वे झालेला आहे, जसं बेलापूर ते गेवराई हा सर्वे झालेला आहे, तो लोहमार्ग व्हावा किंवा नाशिक ते पुणे हा लोहमार्ग मी खासदार असताना ज्याला मंजूर केला तो परत सुरू व्हावा, चालू व्हावा. नगर मनमाड रोडच्या बाबतीमध्ये गेली 10-20 वर्ष या रस्त्यावर अनेक अपघात झालेत, हजारो अनेक लोक यावर मेलेले आहेत, अनेक म्हणजे इतक्या कहाण्या आहेत की त्या सांगायला गेलं मोठा एक प्रोजेक्ट होईल, एक मोठा प्रबंध होईल. असा हा रोड देशामध्ये खरं म्हणजे एकदम वाईट अवस्थेतून चमकतो आहे. इथे येणारा साई भक्त मग तो आल्यानंतर पहिला इथल्या पदाधिकाऱ्यांना जे काही राज्यकर्ते होते यांना शिव्या दिल्याशिवाय जात नाही. तर त्या नगरहून निघाल्या जेव्हा तो शिर्डीला पोहोचतो त्यावेळेला तो टीका टिप्पणी करूनच बाहेर जातो. अशी अवस्था एक वर्ष नाही, गेली 20-25 वर्ष ही अवस्था आहे. आणि याला कारण एक आहे जे मी ऑब्झर्व केलं आहे, यामध्ये ज्या पद्धतीनं न्यूनतम दराने ज्या ह्या निविदा स्वीकारल्या जातात आणि त्यामध्ये जे आतापर्यंत 4-5 ठेकेदारांनी कमी कमी आता तर शेवटी निविदा माझ्या माहितीवर 34% खाली आलेली आहे आणि ते आज निविदा घेतात आणि जे ठेकेदार आहेत नंतर ते सोडून जातात. शासन त्यांच्यावर कारवाई ज्या क्रमाने करायला पाहिजे. मी तर म्हणतो ज्या ज्या ठेकेदारांनी आतापर्यंत हे कामामध्ये जाणीवपूर्वक जे कमी याने घेतलेलं आहे आणि काम खोळंबलेलं आहे त्यांना सर्वांना ब्लॅकलिस्ट करावं, त्यांच्यावर कारवाई करावी आणि जी जी माणसं मिळाली त्यांच्या या कृतीवर त्यांच्यावर मनुष्यवादाचा ती गुन्हा दाखल करावा अशी देखील माझी मागणी आहे. आणि मी केंद्र सरकारचं लक्ष वेधलेलं आहे, आदरणीय गडकरी साहेब केंद्रीय मंत्री त्यांचं देखील लक्ष वेधलेलं आहे की हा रस्ता या पद्धतीने कधीच होणार नाही आणि हीच परिस्थिती जर अशी राहील तर अनेक वर्ष या स्थितीत राहील, याला देखील पर्याय असू शकतो. आणि म्हणून जी काही नवीन याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आहे किंवा टेक्निक आहे किंवा ज्या काही तांत्रिक बाबी तपासून वेगळ्या पद्धतीनं मला अशी माहिती मिळाली की हार्म जो आहे HM ही जी काही एक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या अंतर्गत याच्यामध्ये केंद्र सरकार हस्तक्षेप करून त्या पद्धतीनं हा जर रस्ता घेतला तर होऊ शकतो असं काही तज्ज्ञ अधिकाऱ्यांचं देखील मत आहे. आणि यासाठी तज्ज्ञ अधिकारी या देशात यांच्याशी मतं जाणून हा रस्ता नॅशनल हायवेचा या देशामध्ये खऱ्या अर्थानं जगाला आणि देशाला जोडणारा हा रस्ता, देशाला जोडणारा बाबांच्या असलेला हा रस्ता महामार्ग या वर्षात येणाऱ्या वर्षात हा परिपूर्ण करा अशी देखील मी मागणी ठेवतो. या ठिकाणी इतर जे काही या जसा तोला खिंडूतून मुंबई जवळ आणावी, शिर्डीला पर्यटन क्षेत्र आहेच, परंतु आज देशाच्या नकाशावर शिर्डी आणि शिंगणापूर म्हणून चमकत आहे. जसं आमचा भंडारदरा आहे, प्रति काश्मीर आहे. आणि ते मी नेहमी सांगत आलो की जगात आहे ते या माझ्या मतदारसंघात आहे, इथे रामायण आहे, इथे महाभारत आहे, इथे स्कंदपुराण आहे आणि त्याचे सगळे दाखले, त्याचे ऐतिहासिक पुरावे, त्याचे ऐतिहासिक सर्व सिम्बॉल्स या ठिकाणी आहेत. आणि आलेला बाबांच्या दर्शनाला आलेला भक्त हा निश्चितपणे या मतदारसंघामध्ये या म्हणजे धार्मिकतेच्या दृष्टीनं, त्याचप्रमाणे प्रतिकाश्मीर भंडाऱ्याच्या दृष्टीनं इथे त्याला आपला वेळ घालवता येईल अशा प्रकारच्या सर्व सुविधा आहेत. आणि म्हणून राज्य केंद्र सरकारच्या निमित्त यांना देखील या निमित्तानं विनंती करतो की पर्यटनाची इतकी स्थळं आहेत की डेव्हलप व्हावेत आणि येणारा भक्त या ठिकाणी 2, 3, 4 दिवस रममाण राहावा आणि त्या हाताला देखील बेरोजगार हाताला देखील अनेक या निमित्तानं काम मिळेल. आज आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये काजवा महोत्सवाच्या निमित्तानं हजारो प्रवासी आज मुंबई इतर ठिकाणाहून त्या काजवा महोत्सवाला येतात, परंतु हिवाळ्यामध्ये पुढच्या कालखंडामध्ये पावसाळ्यात प्रचंड प्रचंड अशी या ठिकाणी जल अशी संपत्ती आहे, नैसर्गिक संपत्ती, की ती या येणाऱ्या पर्यटकाला निश्चितपणे काश्मीरपेक्षा जास्त पद्धतीनं हे म्हणजे सुख देईल, खुशी देईल अशा प्रकारचे आहे. तिथे देखील सुधारणा व्हावी, पर्यटनाचे तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून जाहीर करावं, तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर करावं. प्रामुख्याने या माझ्या मतदारसंघामध्ये एक विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. तो विषय प्रत्येक या मतदारसंघात राहणाऱ्या उत्तरेतील साही तालुक्यामध्ये निकटीचा झालेला आहे. व्याघ्र प्रकल्प हा भंडाऱ्याला आरक्षित करण्यात आलेला आहे. परंतु आज ही जी बिबटे आहेत, हे बिबटे या साही तालुक्यामध्ये आज पाण्याच्या अवस्थेसाठी ते खाली आले. तसेच आज ऊसाची त्यांना लपण्यासाठी जागा असल्यामुळे आणि या ऊसाच्या शेतीमुळे ते सर्व बिबटे या ठिकाणी निर्माण झाले आहेत. इथे अनेक बिबट्यांचे अनेक आता इतके बिबटे झाले की त्यांनी सर्व हा परिसर व्यापलेला आहे. आणि गेले अनेक महिन्यापासून, वर्षापासून या ठिकाणी लहान मुलं असतील, आमच्या महिला भगिनी असतील किंवा पुरुष असतील, यांना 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 भक्ष्य करायचं या बिबट्यांनी ठरवले आहे. अनेक जीव त्यामध्ये गेलेले आहेत. म्हणून एक भीती निर्माण सर्व भागात आहेत. ग्रामीण भागामध्ये दूध धंद्यांना जायला यायला लागतं, ते आज कसे जाऊ या चिंतेत आहेत. शाळेत मुलांना ये जा करावं त्याही चिंतेत आहेत. शेती रात्रीला लोड शेडिंग दिवसा असतं, रात्री वीज असते. शेती करायला शेतकऱ्याला शेतात जाता येते, त्या शेतीचा धंदा देखील अडचणीत आलेला आहे. आणि शेती करताना ग्रामीण भागामध्ये शेतीवर थोडी 2-3 माणसं असतात आणि हे दवा धरून शेतीमध्ये बसलेले हे बिबटे कधी झळप टाकतील याचा नियम नाही. आणि अशा भीतीमुळे लोक अत्यंत भयभीत झालेले आहेत. मी राज्य सरकारला या निमित्तानं केंद्र सरकारला विनंती करतो की या बाबतीत पिंजरे आणून देखील उपयोग नाही. पिंजऱ्याची क्षमता, फॉरेस्ट अधिकाऱ्यांची क्षमता आणि यातून कधीच तुम्हाला पर्याय म्हणून उपाय किंवा संरक्षण होणार नाही. या भागाला खरा जर न्याय द्यायचा असेल तर हे जे बिबटे आहेत यांच्यासाठी स्वतंत्र भाग, जो भाग सुरक्षित असेल या देशात आणि राज्यात, तिथे बिबटे सोडून द्यावेत आणि हा भाग त्यामधून मुक्त करावा अशा प्रकारची देखील मी मागणी करतो. आणि ही मागणी अत्यंत महत्त्वाची आहे, भविष्यातल्या भयाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. त्याचप्रमाणे या रेल्वेच्या संबंधानं इतर ज्या गाड्या शिर्डीमधून सुरू आहे, शिर्डी मोठं स्टेशन व्हावं. त्याचप्रमाणे जगातून जे भक्त, साई भक्त या ठिकाणी येतात त्या दृष्टीनं हे जे शिर्डीचं जे विमानतळ आहे हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं भविष्यामध्ये होण्याच्या दृष्टीनं हे प्राधिकरणाकडनं काढून केंद्र सरकारने ताब्यात घ्यावं.
आणि इथे येणाऱ्या ज्या 2-3 गोष्टी आजही अडचणीच्या ठरत आहेत. इथे तिथले कंपन्यांचे रेट अत्यंत अवास्तव स्वरूपाचे आहेत. हे रेट कंपन्यांनी कमी कमर्शियल दर न ठेवता ते भक्तांना सोयीचे व्हावेत अशी पण या ठिकाणी मागणी करतो. त्याचप्रमाणे जे कंपन्या हे करणार त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी राहील. आणि नाईट लँडिंग अनेक दिवसाची मागणी आहे. नाईट लँडिंगच्या दृष्टीनं प्राधिकरणानं बरीच काही पूर्तता केलेली आहे. त्यामुळे नाईट लँडिंग का खोळंबतंय मला हेच काही समजत नाही. आणि म्हणून माझी ही पण मागणी आहे की विमानाचं नाईट लँडिंग जरी झालं तर अनेक भक्तांना इथे यायला वाव राहील. दर्शन आरती करून भक्तांना लगेच दुसऱ्या दिवशी पण जाता येईल. अनेक कंपन्या यायला तयार आहेत अशी माझी माहिती आहे. परंतु प्राधिकरणाचा असलेला दृष्टिकोन आणि इथे असलेला काम ज्या गतीनं चालू आहे त्या गतीचा हा सर्व परिणाम दिसतो आहे. तेव्हा माझी शासनाला, राज्य सरकार आणि केंद्र सरकारला निश्चित या माध्यमातून विनंती राहील की साई भक्तांच्या दृष्टीनं विमानतळाला बळकटी देणं गरजेचं आहे, ते देण्यात यावं. त्याचप्रमाणे इथे पाटपाण्याचे अनेक प्रश्न आहेत. मग ज्या पद्धतीनं निवडण्याचा डावा आणि उजवा कालवा याचं राहिलेलं अपूर्ण काम आहे त्याला गती देणं आहे. अनेक गावं वंचित आहेत, त्या गावांना हे पाटपाणी गेलं पाहिजे हाही विषय आहे. त्याचप्रमाणे घाटमाथ्यावर वाहून जाणारं पाणी जे आहे व नदीजोड प्रकल्प आहेत, वळण योजना आहेत, या संबंधित संबंधित अधिकाऱ्यांशी मंत्र्यांशी माझी चर्चा चालू आहे. आणि ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त गती म्हणून हे कार्यक्रम भविष्यात लवकरात लवकर गतिमान होऊन आपल्या या भागाला जास्तीत जास्त पाण्याचा स्रोत म्हणून आपला सर्व भाग सकल आणि सिंचनाखाली यावा असे देखील माझे प्रयत्न असणार आहेत, धडपड असणार आहेत. त्याचप्रमाणे प्रामुख्यानं राहता आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जे पाणी आपल्याला मध्यस्थ धरणामधून येतं, दारणा आणि गंगा पोचतो, त्या पाण्याचे जे 2012ला ब्लॉक बंद करण्यात आलेले ते राज्य सरकारनं ते ब्लॉक ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी बंद केलेले आहेत ते ब्लॉकची जी बंदी उठवावी आणि ते ताबडतोब ब्लॉक खुले करून द्यावेत अशा प्रकारची मागणी देखील या ठिकाणी ठेवतो. म्हणजे या ठिकाणी आजही देखील हा कोपरगाव आणि राहता पाण्याच्या सिंचनामुळे आजही देखील उजाड होतो की अशा प्रकारची स्थिती आहे. त्याचप्रमाणे 2005चा जो कायदा आहे समन्याय वाटप पाणी कायदा, याचं सरकारनं, राज्य सरकारनं पुनर्नियोजन करावं, याच्यावर गंभीरतेने विचार करावा. यासाठी मी आपल्याला खास माहिती देईल की 8 TMC पाणी ज्या पद्धतीनं तिकडचे लोक मिळवतात आणि जायकवाडी धरणाला जेव्हा हे 8 TMC पाणी सोडलं जातं निम्म पाणी रस्त्यामध्ये त्याचा कोणालाच उपयोग होत नाही, ते वाहून जातं आणि उरलेलं निम्म पाणी ज्या वेळेला धरणामध्ये जातं ते देखील तळाला जातं आणि त्या धरणात गेलेल्या पाण्याचा देखील उपयोग होत नाही, म्हणजे त्यांनाही उपयोग नाही आणि या भागाला उपयोग नाही. अशा प्रकारची या पाण्याची स्थिती निर्माण झाली आहे आणि म्हणून याच्यावर सरकारने देखील गंभीरतेने विचार केला पाहिजे, नाही तर आम्हाला या भविष्यामध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांना आंदोलन केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही, असं मी या ठिकाणी जाहीरपणे करू इच्छितो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.